थांबलोत बऱ्याच वेळ आम्ही लोणावळ्यामध्येच आत्तापर्यंत, बराच वेळ म्हणण्यापेक्षा आत्तापर्यंत लोणावळ्यामध्येच थांबलो, कारण आम्हाला मार्ग काढायचा आहे, आम्हाला आंदोलन करायचं आहे हेही खरं आहे, समाजाला न्याय द्यायचा हे पण खरं आहे, परंतु मार्ग काढायचा आहे, तोडगा काढायचा आहे, सरकारला सुद्धा आम्हाला सहकार्य करायचं आहे मराठा समाजाला. म्हणूनच आम्ही आत्तापर्यंत थांबलोत लोणावळ्यातच, की कुठेही मार्ग निघू. आझाद मैदानाला जरी सुरू झालं आमरण उपोषण, त्यावेळेस सुरू झाल्यावर आम्हाला आरक्षणच मिळणार आहे मराठा समाजाला, मग गावाकडे जावं लागेल ना. तर मग इथं जर तो प्रश्न मिटत असला तर तिथं जाऊन तरी काय करायचं आहे? तिथं जायला हौस आहे का काही आम्हाला? तर नाही आहे. माझा समाज आरक्षणासाठी तिथं चाललाय, आम्ही तोडगा निघावा म्हणून इथं आत्तापर्यंत थांबलो, पण तोडगा नाही आहे त्याच्यात. जे आम्ही त्यांना परवा सांगितलं तेच आहे, त्याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी सांगितलं तोच विषय आहे, दीड महिन्यापूर्वी सांगितला तोच विषय आहे, त्याच दुरुस्त्यात त्यांचं तेच सुरू आहे आणखीनसुद्धा. परंतु त्यातलं एक सकारात्मक असू शकतं असं मला वाटतं की त्यांचं एक मोठं शिष्टमंडळ आणखीन थोड्या वेळाने येणार आहे, आणखीन थोड्या वेळाने येणार आहे. त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यात परिपत्रक, शासन निर्णय, आदेश असणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणलं ठीक आहे, मग तेच येऊ द्या, तोवर आम्ही चालतो मुंबईकडंच. कारण इथं काही जणांच्या काही बाईट आल्यात असं मग ऐकून आहे की बाईट आल्या आता की गुलाल उधळणारे इथंच म्हणून, हा लोणावळ्यातच. आता मग आम्ही पण थांबलो, आम्हाला आरक्षणाचाच गुलाल उधळायचा आहे. म्हणजे एकूण चर्चेत काही नाही आहे, सगळे परिपत्रक येत आहेत, निर्णय येत आहेत, अमुक काढतायत, सोय सगळे सोयऱ्यांच्या व्याख्याचं काढतायत, चोपन्न लाखांचा विषय का <clears throat> काढतायत, चोपन्न लाखांच्या नोंदी मिळाल्या त्या नातेवाईकाचा विषय काढतायत, म्हणजे काढतायत, येत आहेत, येत आहेत असं म्हणतायत, ते काढतायत, मग ते काढणारच आहे समजा आणखीन पण. आणि मग मी नाही थांबू शकत, मला जात महत्वाची आहे ना. मग त्यांचं शिष्टमंडळ येणार तर पुढे थांबल, आम्ही तिथं थांबू, पुन्हा चर्चा करू.
कधी येणार आहे ते शिष्टमंडळ आणि अं, त्यांची आणि तुमची भेट कुठं होईल?
ते म्हणतील तिथं रस्त्यावरतीच एखादं त्यांना वाटलं मॉप म्हणूया त्याला, आंदोलकांच्या समोर नको तर मान्य आहे, बाजूला थांबू, आम्हाला तोडगा काढायचा मुंबईपर्यंत जाऊस तर.
मोठं शिष्टमंडळ म्हणजे कोण असणार आहे त्याच्यात?
पण आता लगेच निघणार का?
ते नाही सांगितलं त्यांनी, पण मोठंच आहे.
तुम्हाला म्हणजे काय
मोठं म्हणजे कोण मुख्य अं, काय अं,
असते ना मंत्री असते ना, अधिकारी बी असते ना.
मुख्यमंत्री येणार आहेत?
मोठं म्हणलं का मोठ्या मोठ्याचे अर्थ वेगळेच, मोठं म्हणलं म्हणजे दोन्ही बी, सरकारचे बी प्रतिनिधी आणि प्रशासनातले बी प्रतिनिधी मोठेच, मोठ्याचा अर्थ मोठाच.
मुख्यमंत्री येण्याची शक्यता आहे का? तुमचं त्यांचं काय बोलणं झालं असं?
नाही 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 मंत्री काय बांधव आणि काही सचिव येतील असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणलं आम्ही चालतोय मुंबईच्या दिशेनं, तुम्ही सांगा आले ते तिथं कुठं एखादं घर असेल किंवा हॉटेल असेल तिथं बसू, आमचे लोक रस्त्याला ज्या गाड्यांनी चाललो आम्ही ते थांबतील.
कोण कोण कोण
मुख्यमंत्र्यांचं काही बोलणं झालं का
नाही नाही नाही,
व्हीसीद्वारे तुम्ही काय चर्चा करणार होते मुख्यमंत्र्यांद्वारे काही चर्चा
रेंजीचाच पत्ता नाही, धन काय याचे विषयावर आम्ही करणार बी नाही म्हणून सांगितलं मी त्यांना. ते फोन लावत म्हणत होते साहेबांना बोलावं का वर तरी आपण, त्याच्यापेक्षा आमचंच आज जाहीरपणानं एक मत आहे. चला जाऊ द्या, मला ही विनंती करायची नव्हती पण मला माझ्या समाजासाठी करायची, कारण आम्हाला तोडगा काढायचा आहे. आम्हाला आम्ही मजा करायला आलेलो नाहीत मुंबईला. माझा लोक इथं गाऱ्यात थंडीत कुडकुडतात. आमचा जितके मुंबईचे हाल आहेत तितकेच आमचेसुद्धा हाल आहेत. आमचं बी सोपं नाही, दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही. आता हे सरकारच्या हातात. तर आमची अशी विनंती, मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजितदादा पवार साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चा लिहून हे तोडगा काढावा, ही माझी समाजाच्या वतीनं तिघांना सुद्धा विनंती. कारण आम्हाला बी मुंबईला यायची हौस नाही, नसता मात्र मग आम्ही मुंबईकडे निघालेलो. तुम्ही स्वतः तिघही लक्ष घाला. मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची, तुम्ही तिघांनी लक्ष, त्यांनी यावं, चर्चा करावी, हे तोडगा लगेच काढावा.
त्यांनी आलं पाहिजे तुमच्याकडे
म्हणजे हे शिष्टमंडळ जे येणार आहे मग
नाही हे असंच राहील दादा चालू. हे शिष्टमंडळ आलं, ते जुनं आलं, नवं गेलं, दुसरे बिचारे विनाकारण मार्ग काढतात, आम्ही त्यांना दोष नाही देणार.
पण शिष्टमंडळाकडून काही तोडगा निघत नाही असं म्हणणं आहे का?
तिघं बी या ना आता कवर माघार आता तिघं तुम्ही या एकत्र या, नाही तर तिघात मिळून एखादा या, पण तुम्ही तिघं आता याच्यात लक्ष घाला, ही समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती.
नाही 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 शिष्टमंडळाकडून जे.
नाही. आता आतापर्यंत आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी शिष्टमंडळाची चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली, मग आज बंद दाराआड का चर्चा केली?
आपण दाराआड काय इतक्या मापमध्ये कुठे चर्चा करतील ते,
नाही मग मग
परंतु
तिथं का वेगळं होतं.
इतकं आतापर्यंत आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर शिष्टमंडळाशी चर्चा केली
सुद्धा नाहीये. तुम्हाला आता या बाजूला एक आहे की शिष्टमंडळ येणार आहे, दुसऱ्या बाजूला तुम्हाला आझाद मैदानावरती परवानगी दिलेली नाही. आझाद मैदान पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस सुद्धा आणून दिलेली आहे आणि ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावरती तुमचं आंदोलन करा, आझाद मैदानावरती येऊ नका.
नाही
त्याऐवजी नवी मुंबईतलं मैदान सुचवलंय, म्हणजे मुंबईत येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे असं म्हणावं.
नाही नाही आझाद मैदानावर व्यासपीठ उभं राहिले.
नाही.
तिथल्या कमिशनरनं, ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब, त्यांनी दिले मला आताच. तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झाला आहे, तिथं आम्ही आमरण उपोषण करतोय म्हणून. त्याबाबत ते आमचा अर्ज, आमचासुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे, तिथल्यासुद्धा लोकांचा अर्ज आहे असं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.